हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आणि हे जे गुलाबी कलरचं फूल दिसतंय, लाईट पिंक कलरचं, हे कशाचं आहे ओळखा पाहू. तसं तर व्हिडिओमध्ये पुढे गेल्याच्या नंतर मी सांगणारच आहे की हे फूल कशाचं आहे, पण थोडंसं गेस करा की हे फूल कशाचं असू शकतं. तर किती सुंदर पहा, युनिक प्रकारचं फूल इथं गार्डनमध्ये उमललेलं आहे आणि खूप छान वाटलं या फुलांकडे पाहून. अगदी झाडाच्या बुंद्यापासून हे सगळे असे फुलं आले होते, खालच्या खोडापासून स्टार्ट झाले होते आणि वरपर्यंत आधी अधनं मधनं कुठेही म्हणजे भरपूर प्रमाणात ही अशी फुलं आली होती. सकाळ सकाळी एक चक्कर मारायला गेलो आम्ही गार्डनमध्ये, तर स्वातीने आणि मी पाहिलं. तर पुढं तर मी दाखवणारच आहे कशाचे आहे, तोपर्यंत चला काही कमेंट्स एका ताईंनी म्हणजे अशी या म्हणजे ह्या बाबतीत दोन तीन वेळा कमेंट आली अशी की ताई दारू सोडवण्यावर काही इलाज असेल तर सांगा. तर सॉरी ताई, याच्यावरती काहीही आम्हाला माहिती नाही, कारण जे आम्ही हे जे इलाज असतो, जे ज्यांना विचारतो आमच्या बाबांना, तेच थोडीफार कधी मध्ये ड्रिंक करतात. तर ह्या गोष्टीवर तर मला नाही वाटत असं काही घरगुती इलाज असेल म्हणून. आणि सकाळ सकाळ पहा इथं आमच्या सगळ्या चिलापिलांचा चिवचिवाट चालू आहे. चिलेपले म्हणजे हे सगळे आमचे पक्षी सकाळ सकाळ पूर्ण यांची जंगल विलामध्ये यायची घाई, जाताना जायची घाई, म्हणजे सगळीकडे तुम्हाला चिमण्या, सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसणार इथं डोंगराच्या साईडला असल्यामुळे. सकाळ सकाळी थोडंसं उजडलं की फक्त बाहेर पडायचं, यांचा चिवचिवाट ज्यावरती ज्यावेळेस कानावरती पडतो ना, इतकं सुंदर वाटतं. आणि सकाळ सकाळसुद्धा म्हणजे जसं की आपण उठायला मॉर्निंग क्लॉकला कधी कधी अलाराम लावतो, तर अलाराम ह्यांचा जो साऊंड आहे तो कानावरती पडला की बरोबर आम्हाला सकाळी जाग येते. तर खूप छान सुंदर, याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे.
तर सकाळ सकाळ ह्या पक्ष्यांचा किलबिलाट कानावरती पडला की मन अगदी प्रसन्न होऊन जातं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते, काम करायला नवीन उत्साह येतो आणि एक छान वाटतं. सकाळी एक पाच मिनटं थोडासा ब्रश केला, कोमट पाणी पिलं की थोडंसं एक पाच दहा मिनटं बाहेर सगळीकडे फिरून आलं ना की खरंच खूप छान वाटतं. म्हणजे स्पेशली ह्या चिमण्यांना पाहून तर इतकं भारी वाटतं ना. आता म्हणतात चिमण्या वगैरे राहिलेल्या नाही, चिमण्या कुठं पाहायला मिळत नाही, पण आमच्या इथं सकाळ सकाळ रोज खूप चिमण्या येतात. चिमण्यांचं प्रमाण कमी झाले पहिल्यापेक्षा, म्हणजे बरेचसे असं झालेलं पण आहे, पण आमच्या नशिबाने आम्हाला पाहायला मिळतात, त्यांचं सगळं आम्हाला साऊंड वगैरे ऐकायला मिळतो आणि त्यांना आम्ही खायलासुद्धा टाकत असतो. म्हणजे एक बरेच दिवस झाले एवढ्यात थोडेसे सकाळ सकाळ तांदूळ नेऊन आम्ही अंगणामध्ये नेऊन टाकत असतो. मग ते तांदूळ टाकल्याच्या नंतर त्या खूप जास्त संख्येने येऊन खाऊन जात असतात. तर सकाळ सकाळ चला म्हणलं मस्त असा आज फ्रेश गवती चहा बनवावं. तर अक्का बाबांसाठी चहा बनवण्याचं काम चाललेलं आहे इथं. आजकाल स्वातीसुद्धा चहा प्यायला लागलेली आहे थोडा थोडा सकाळ सकाळ, कारण थंडीच तितकी आहे. आता हळूहळू प्रमाण कमी होईल, म्हणजे एक दोन तीन दिवसापासून तर चांगलं, म्हणजे सकाळी थंडी वाजते आणि संध्याकाळी भयंकर ऊन गरम व्हायला लागते, म्हणजे असं वातावरण आता एवढंच झालेलं आहे. आणि सकाळ सकाळ थोडेसे दोन तीन मूठभर तांदूळ यांना टाकले की मस्त अशा अंगणात चिव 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 करत सगळ्या तांदूळ खाऊन घेतात. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे त्यांना एक कळून चुकलेलं आहे आता टायमिंग की सकाळ सकाळ ह्या तांदूळ टाकतात, म्हणून तिथल्याच आसपासच्या झाडावरती त्या येऊन बसलेल्या असतात. मग घरातनं प्लेट घेऊन बाहेर यायचा उशीर स्वाती किंवा मी की लगेच पटकन, म्हणजे आजकाल तर इतकी मैत्री झाल्यासारख्या पटपट खाली उतरतात ना लगेच. अगोदर तरी घाबरायच्या, म्हणजे तांदूळ टाकून जोपर्यंत घरात जात नाही तोपर्यंत त्या खाली येत नव्हत्या. पण आजकाल तांदूळ मी पुढं टाकते किंवा स्वाती पुढे टाकत असेल तरी ते येऊन पटापट खाऊन जातात. तर एक छान अशी मैत्री झालेली आहे त्यांची ना आमची. तर चला चिमण्या सगळ्या तांदूळ खाऊन गेल्यात. त्याच्यानंतर म्हणलं चला सगळीकडे अंगणामध्ये सडा मारून घ्यावा. तर स्वातीचा सडा मारायचं काम चाललेलं आहे इथं. आणि आजकाल काय किती पाणी टाकलं की लगेच परत पुन्हा गरमीने तितकं शोषून घेते. सडा मारला की एक दहा मिनटं थोडंसं फ्रेश वाटतं आणि परत सगळं जसंच तसं होऊन जातं. पण एक सवय लागलेली आहे त्यामुळं. इकडं चंदन कस्तुरीला पण म्हटलं थोडेसे तांदूळ उरलेले होते ते टाकावे चिमण्यांचे उरलेले, पण चंदन कस्तुरीच्या अगोदर दुसऱ्याच चिमण्या येऊन खाऊन जाणार आहेत. त्याला बघा लगेच सुरू झालेले आहेत यायला, पटपट पटपट पटपट. म्हणजे तां प्लेट हातातून बाहेर घेऊन आलं की त्यांना लगेच झाडावरनं म्हणजे ते ओळखतातच की आता आपला खाऊ आलेला आहे आणि आता आपल्याला खाऊ मिळणार. लगेच ते म्हणजे गेटवरती जरी नेऊन टाकायचं असलं ना तिथपर्यंत मागं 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 त्या उडत येतात.
चंदन कस्तुरी, चला सकाळ झाली बाहेर. त्यांच्या बांगड्या टाक.
आणि छान इथं मस्त सकाळची देवपूजा चाललेली आहे. तर चिमण्यांना, कावळ्याला किंवा मग कुत्र्याला म्हणजे प्रत्येक प्राण्याला खाऊ घातल्याचं वेगळं वेगळं महत्त्व आहे. जसं की आपण म्हणतो मुंग्यांना खाऊ घातलेलं चांगलं असतं, मुंग्यांना साखर दिलेले म्हणजे खूप चांगलं आहे असं शास्त्रामध्ये सुद्धा मानलेलं आहे. आणि आपण ऐकतो म्हणजे वडीलधाऱ्या माणसाकडनं की चि चिमण्यांना म्हणा किंवा मग मुंग्यांना म्हणा खाऊ घातलेलं खूप चांगलं असतं. तर आता का चांगलं असतं किंवा त्याचं मागचं काय ते आहे ते काही मा माहिती नाही बरं का ताईंनो मला, पण एक ऐकलेलं आहे की चिमण्यांना आणि मुंग्यांना खाऊ घातलेलं चांगलं असतं. आता मुंग्यांना तर कोणी खाऊ घालणार नाही ऑफकोर्स, घरामध्ये साखर तर कोणी टाकणार नाही जास्त होतील म्हणून. पण मग चिमण्यांना वगैरे असं आपण मुठभर तांदूळ वगैरे जर अंगणात येत असेल ना तर टाकू शकतो, किंवा मग नसलही येत तर थोडंसं असं आता उन्हाळ्याचे दिवस दिवस आहे तर त्यांचा पाण्याचा खाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. पक्ष्यांचा झालं, जे भटकणारे कुत्रे वगैरे असतात त्यांचं झालं, तर थोडंसं आपण आपल्या अंगणाबाहेर थोडंसं पक्ष्यांना पाणी जरी काही टपामध्ये भरून ठेवलं, मुठभर असे दाणे ठेवले किंवा मातीचे जे गाडगे असतात त्याच्यामध्ये जरी आपण पाणी ठेवलं ना तर बिचाऱ्यांची तेवढीच भूक भूक आहे ना भागणार आणि त्याचं काहीतरी थोडंसं पुण्य आपल्याला मिळणार. तर शहरात राह तुम्ही जर शहरात राहत असाल तरीसुद्धा किंवा गावात तर ऑफकोर्स सगळे पक्षी येतातच, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या घराच्या बाहेर ना थोडंसं मातीच्या एखाद्या गाडक्या गाडग्यामध्ये पाणी आणि थोडंसं गहू किंवा तांदूळ ठेवलं ना तर नक्कीच ह्या बिचाऱ्या निर्जीव प्राण्यांचं पोट भरणार आहे ताईंनो. तर येत्या उन्हाळ्यामध्ये ना नक्कीच सगळ्यांनी हा संकल्प करा आणि प्लीज थोडंसं घराच्या बाहेर आपलं थोडंसं पाणी आणि हे असं ठेवण्याचा प्रयत्न करा. आता उन्हाळा येतोय तर आम्ही सगळीकडे थोडंसं पाण्याचं पक्ष्यांसाठी हे करणार आहे. आमचं जे पण बाहेर गार्डन आहे तिथं आम्ही थोडं थोडं सगळीकडे पाणी भरून ठेवणार आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही बॉटल टांगल्या होत्या, ह्या वर्षी पाहू गाडगे आणले आहेत, गाडग्यांमध्ये ठेवू. आमचे राजू लास्ट टाइम सुट्टी आलते ना तर त्यांनी बरेचसे म्हणजे गाडग्यांमध्ये पाणी भरून ठेवलं होतं पक्ष्यांसाठी.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आता दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे बघा. चंदन कस्तुरीला खायला टाकायला आलो होतो, तर म्हणलं खायला टाकावा, तर नजर पडली अचानक ऍपलच्या झाडावर. आणि अक्षरशः पहा, ज्यावेळेस ऍपल आले होते त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर केलते की आपल्या इकडे पण ऍपल येऊ शकतात का, तर आलेले दाखवले होते. पण आता बघा अचानक नजर पडली, इतकी सारी फुलं आले त्या ऍपलच्या झाडाला. बापरे बापरे, अनलिमिटेड हे पहा.
मग आता याच्यातून ऍपल निघाल की कसले फुलं आहेत सांगता येत नाही, पण मला असं वाटतं ऍपलच्या झाडाला हे फुलं आलं म्हणलं याच्यातूनच ऍपल तयार व्हायला पाहिजे.
हो तर पहा ऍपलच्या झाडाचं फुल कसं असतं, सफरचंदाच्या झाडाचं. आता मी तर पहिल्यांदाच बघू राहिले बरं का, कधीच पाहण्यात नाही आलं. म्हणजे असे फुलं येतात आणि नंतर मग त्याचा ऍपल तयार होत असं. आता जसं जसं
आता कन्फर्म नाही माहिती आपल्याला, पण हे झाड जसं लावलंय आम्ही तसं आम्ही आता पहिल्यांदा याला असे फुलं आलेले पाहिले.
हं
तर
पण ताई लई फुलं येऊ राहिले ते बघ इथं, हे बघ एक इथं
लय आले तर मग एवढं तेवढं फळ येईन मला असं वाटतं. का पानं येऊ राहिले त्या फुलातून काही माहितीच नाही.
नाही नाही पानं फुलातून फळच येतं, पानं थोडी येते. पण बघ ना किती छान सुंदर एकदम अं, असं पिंक पिंक कलरचं फुल आहे ना, सुंदर.
हा शेडिंग मध्ये है ना, दिसायला किती छान दिसतंय ते
हम्म खूप छान दिसतंय. फार खाली झाडाच्या बुंद्यापासून तो वरपर्यंत फुलं यायला लागली.
आणि कळ्या अशा पूर्ण गुलाबी कलरच्या आहेत अशा. हे बघ काय माहित,
हम्म तर चला, सगळं मस्तपैकी काम आवरलंय, पूजा वगैरे झाली, सगळं झालंय. आणि तुमच्या त्या त्या दिवशी कमेंट्स येत होत्या की जसं पर्सनी दाजीनी जे शॉ दाजीनी जी शॉपिंग केली होती तर ती तुमच्यासोबत शेअर केली. तर पर्सचं कलेक्शन, जसं ताईला पर्सचं पर्स खूप आवडतात, तर त्याच्यावर कमेंट्स आलत्या की <laughs> तर म्हणले की पर्सचं कलेक्शन दाखवा.
फक्त घ्यायला आवडते आता, घेऊन मिरायला नाही आवडत. <laughs> फक्त कुठं काही चांगली दिसली, काही वेगळं दिसलं घ्यायचं फक्त.
हा
तरी पण आता एवढ्यात आपण बरेच वर्ष म्हणजे चांगली एक दीड वर्ष झाली पर्स आपण स्वतःहून नाही घेतलं, एकच घेतली.
हा
बाकी यांनी आणलं तेवढ्याच. नाही तर अगोदर जसं मार्केटमध्ये गेलं कुठं चांगलं दिसली की आणून फक्त कपाटात शोपीस ठेवायचा, वापरायचा, जास्त हे नाही. तर जे काय आहे ते कलेक्शन आज शेअर करते तुमच्याशी, कारण बऱ्याच त्या दिवशी म्हटलं होते की पर्सचं कलेक्शन भारती शेअर कर. तर चल मग स्वाती.
हा तेच तर, ऊन चमकते डोळ्यावर आणि काय म्हणतात ना, मोबाईल पण चमकते, रिफ्लेक्ट मारते तरी कसं तरी.
तरी बरेचसे आता तिकडून तिकडून ज्यावेळेस इकडे शिफ्ट झालो ना, मी बरेचसे देऊन टाकले, म्हणजे ज्या वापरतच नव्हतं खूप खूप वर्ष झाले त्या मी वाटून टाकल्या होत्या. जे आहे ते शेअर करू. चल पटकन स्वाती. तर सगळ्यात अगोदर पहा, त्याला पर्स म्हणा, पाऊच सुद्धा म्हणू शकता. खूप छान आणि उपयोगी आहे. बऱ्याच ताईंकडे असन सुद्धा आणि बऱ्याच ताईंकडे नसन सुद्धा. लाईटचा प्रॉब्लेम आहे थोडासा, तर ओपन करून दाखवते मी. पहा, कुठेही बाहेर आपल्याला स्टेला जायचं ठरलं, पिकनिक असो किंवा मग कुठं लग्नाला असो, पाहुण्यांच्या घरी असो, दोन तीन दिवस ज्यावेळेस आपण दुसरीकडे जातो तर त्यावेळेस आपल्याला सगळे आपले कॉस्मेटिक्स आपण आपल्या काय करतो, पर्समध्ये टाकतो. मग ते ऐनवेळी आपल्याला दिसत नाहीत, मिळत नाहीत, सांडतात, उलटे पालटे सुलटे कसंही होतं. तर हे एक छान असं पाऊच आहे आणि हे गेल्या मला वाटतं सहा ते सात वर्षापासून दोन आहेत आमच्याकडे. एक ब्लू कलरचा आहे याच्यामध्ये आणि एक ह्या कलरचा आहे. त्याच्यामध्ये पहा किती छान पद्धतीने पहा सगळे कॉस्मेटिक्स अगदी व्यवस्थित असे बसतात. हे पहा, म्हणजे तरी पण एवढेच आहेत आता, पण खूप सारे म्हणजे असे आहेत की ते याच्यामध्ये आरामशीर कॉस्मेटिक्स बसतात सगळं. अगदी लिपस्टिक, मेकअपचं सामान, ब्रश आहे पुन्हा. हे पहा इकडे पण छोटे छोटे जे शावर जेल आहे, शॅम्पू आहे, तर आम्ही याच्यामध्ये ठेवत असतो, जेणेकरून कुठेही बाहेर जायचं ठरलं की लगेच हे असंच पाऊच उचलायचं आणि घेऊन जायचं, दुसरं काही गोळा करत बसायचं नाही. पुन्हा या छोटे छोटे सोप झाले तर कुठेही बाहेर कधी स्टेला गेलो, हॉटेलवर वगैरे थांबलो आपण लॉजवरती वगैरे, तर मग हे आपल्या सगळ्या कामाच्या वस्तू याच्यामध्ये असल्या की होऊन जातं. कधी माहेरी जरी जायचं म्हणलं तर हे असं पाऊच आम्ही उचलून घेऊन जात असतो कधी. आणि अगदी ब्रश आणि आपली कोलगेट सुद्धा याच्यामध्ये, परफ्यूम वगैरे सगळं काही आपण अगदी व्यवस्थितरित्या याच्यामध्ये ठेवू शकतो. पहा अशा पद्धतीने सांडलवंड होत नाही. अजून सुद्धा सामान बरंच त्याच्यामध्ये बसन. इकडं साईडला सुद्धा पहा अशा पद्धतीचे कप्पे आहेत, ज्याच्यामध्ये एखादं टिकल्याचं पॅकेट, ह्याचे छोट हा हे असं थोडं छोटं मोठं सामान मी म्हणजे माझं परमनंट याच्यामध्ये आमचं ठेवलेलं असतं.
मोबाईलचं चार्जर वगैरे आहे का नाही.
कुठं जायचं म्हणलं की अशीच उचलून न्यायची वॅसलीन. तर हे पहा असं पद्धतीचं सामान याच्यामध्ये असतं सगळं ठेवलेलं. तर पर्स म्हणून ॲज अ यूज करू शकता, पुन्हा एक पाऊच म्हणून सुद्धा खूप छान आहे. आणि बरंच गेल्या बऱ्याच वर्षापासून ज्यावेळेस बरोबर होती मी त्यावेळेस दोन ऑर्डर केले ते ऑनलाईनच घेतलेले. आता कुठून घेतलं, काय घेतलं, लिंक वगैरे माझ्या काहीही लक्षात नाही, कारण हे भरपूर वर्षापूर्वीचं पाऊच आहे, त्याच्यामुळे मला काहीच सांगता येणार नाही. आता तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता एखाद्या ताईंना आवडलं असेल तर. त्यानंतर पर्सचं कलेक्शन मधलं पहा दुसरं एक ही हँडबॅग आहे अशा पद्धतीची. तर ही ब्रँडची आहे, खूप सुंदर आहे आणि ही सुद्धा बऱ्याच वर्षापासून आहे, पण शक्यतो एवढा काही वापर होत नाही हिचा. अशीची अशी कपाटात ठेवलेली आहे, कधी कुठं जायचं असलं तर शक्यतो नाहीच, एवढ्यात तर घरी आल्यापासून जर नाहीच होत. तर हे एक कलेक्शन आहे पर्समधलं. त्यानंतर पहा हे एक आहे पर्समधलं तिसरं कलेक्शन पहा, ही सुद्धा खूप सुंदर आहे आणि हे सुद्धा गेल्या बऱ्याच वर्षापासून आहे. आता याच्यातल्या बऱ्याचशा पर्स आहेत ना तुमच्या दाजींनीच आणलेल्या आहेत आणि म्हणजे ब्रँडेड आहे, त्याच्यामुळे आपण म्हणतो पैशाचं, पण ब्रँडेड वस्तू ही घेतली ना आपण की ती बरेच वर्ष तिला काहीच होत नाही. त्याचा सुद्धा कपडा वगैरे पहा, याला सुद्धा एक नऊ वर्ष झालेले आहेत ह्या पर्सला आणि ही पर्स अशीच अशीच आहे अजून, म्हणजे जशी आपण वॉश करू तशी ही खुलून येते एकदम, इतकं छान हिचं मटेरियल वगैरे आहे आतलं सुद्धा. पण ही सुद्धा याचा सुद्धा वापर कमी झालेला आहे, कारण वापरून वापरून कंटाळा आलाय, पण अजून जशीच्या तशीच आहे आणि चांगली आहे, त्याच्यामुळे मी हिला म्हणजे टाकून वगैरे पण देत नाही. सिल्वर कलर आहे असा थोडासा स्काय ब्लू टाईप, खूप सुंदर आहे ही सुद्धा पर्स. तर ही नेक्स्ट पर्स पहा जी की हँडमेड आहे आणि ज्यावेळेस बरोबर असताना पर्स मेकिंगचा मी कोर्स केला होता पहा, त्यावेळेस ही पर्स मी शिवली होती. मटेरियल आणून पहा हे सगळं, हे सॅटिनची अशी फुलं वगैरे बनवून लावली होती याला. तर खूप सुंदर, म्हणजे ही फेकून नाही दिली मी अजून, बघायची चेन खराब झालेली आहे पण हाताने बनवलेली आहे ना, त्याच्यामुळे मी ही तशीच ठेवली. आता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आहे ना हिला मी चेन बसवून आणणार आहे. तर ज्यावेळेस कोर्स केला त्यावेळेस अशा गोष्टी म्हणजे अगोदर खूप इंटरेस्ट होता आणि खूप सुंदर सुद्धा दिसायची पहा अशा पद्धतीची.
छानच आहे ते, युनिक आहे, काहीतरी वेगळं.
आणि खूप वर्ष म्हणजे मी म्हणते पंधरा सोळा वर्ष झाले असतील याला ज्यावेळेस पहिल्यांदा बरोबर गेले मी. तर
कप्पा आहे जास्त नाही, पण लुक हाताने बनवलंय त्याच्यामुळे ती फेकून देऊ वाटत नाही.
एक छोटं पॅकेट आहे इथं आणि बॅक साईडला एक छोटं आहे. तर एक डिझाईन तिथं त्या म्हणजे एक आज असं की आता जे सोल्जर्स वाईफ आहेत आर्मीवाल्यांचे त्यांना माहिती आहे की हे सगळे असे स्टिचिंगचे कोर्स वगैरे बरोबर असताना चालतात. तर तिथं त्यावेळेस मी हे बऱ्याच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या पर्स शिवल्या होत्या, पण बाकी सगळ्या खराब झाल्या. पण हा कपडा एक ब्रँडेड लागला होता, तिथनंच मी घेतला होता.
सिल्क आहे ना त्याच्यामुळे.
हा सिल्क आहे आणि एक जसं तसंच कपड्याला कुठं फक्त हे थोडेसे फुलं आहेत ना ते थोडेसे त्याचे धागे निघलेत, बाकी जसं जसं याला चेन जर लावली ना तर ही खूप सुंदर अशी बॅग पुन्हा माझी रेडी होणार आहे. त्याच्यामुळे मी हिला कधीच फेकून देत नाही. कधीही आवरायला काढलं तर परत कपडा तिला पाहून एक आठवण की बनवली होती आणि खूप छान झाली ती. म्हणजे सगळ्यात जितकं पण त्यावेळेस पर्स किंवा काही पण कोर्समध्ये शिवलं होतं त्याच्यानंतर पण त्याच्यातला हा सगळ्यात माझा फेवरेट आयटम होता, त्याच्यामुळे मी याला कधीच टाकून देऊ शकत नाही.
हो, कारण मग मशीनवर हे सगळं फ्रिल वगैरे बनवून सगळं मेहनतच होती याला.
हो म्हणजे दोन दिवस लागले होते मला याला स्टिच करायला, पण खाली थोडीशी झाली बरं का खराब, पण इतकं काय असं कुठं फाटली तुटली नाही, मागची चेन पण तुटलेली आहे, पण छान आहे.
चल
त्यानंतरचं पुढचं पर्सचं कलेक्शन हे नवरोबाने आणलेली आमच्या तुमच्या दाजींनी, कुठेतरी देवाधर्माला गेले की घेऊन येत असतात असं काय काय. तर हे
मग मला असं वाटतं तुझ्यापेक्षा त्यांनाच ना आधी जास्त तुला आणण्याचा फारच.
पर्स त्यांनीच आणलेल्या आहेत जास्त याच्यातल्या, मी नाही उगा क्वचित म्हणजे मी आणलेल्या काही काय आहेत, मी आणलेला थोडा दिवस वापरून मी फेकून देते, त्यांना टिकत जास्त.
हम्म. हा हा हलके क्वालिटीची असते.
<laughs>
याच्यामध्ये
त्यानंतर पहा ही नेक्स्ट पर्स जी की कायम तुम्हाला दिसत असेल, छोटीशी आहे, कॅरी करायला छान आहे. एखाद मोबाईल आणि पैसे याच्यामध्ये ठेवू शकतो. तरी पण दोन कप्पे आहेत, याला पण बरेचसे वर्ष झालेले आहेत आणि छान टिकली अजून. काय जास्त पैशाची नव्हती, काहीतरी चारशे रुपयाचीच होती, पण त्या मानाने खूप जास्त चांगली टिकलेली आहे. त्यानंतर पहा तुमच्या दाजींनी आणली छोटीशी हँडबॅग. ही एक आणि ही एक त्या दिवशी आणली होती. एकाचं उद्घाटन झालं, एकाचं नाही झालं. स्वाती अक्काचं पर्सचं उद्घाटन नाही झालं, तिने तिच्या कपाटात तशीच नेऊन ठेवली, मी मात्र वापरली लगेच.
<laughs> काय दोघी ती एकच नेतो असतो आम्ही, त्याच्यामुळे काय
हा, तर ह्या पर्स सुद्धा खूप छान येतं. म्हणजे आत्ताच्या सध्याच्या कलेक्शन मधलं हे सगळ्यात फेवरेट झालंय माझं आता. सुंदर. त्यानंतरचं कलेक्शन पहा पर्स मधलं, हे जे की आत्ताच आणलं होतं दाजीने तुमच्या, जे बऱ्याचशा ताईंनी पाहिलं असेल. त्याची सुद्धा क्वालिटी खूप मस्त आहे, छान आहे. ही सुद्धा पर्स एकदा दोनदा मार्केटमध्ये नेली, पण छोटं मोठं बरंच त्याच्यात पाणी बॉटल वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या पर्समध्ये बसतात आमच्या. त्यानंतरची नेक्स्ट पहा, ही सुद्धा छान आहे, जम्बो पर्स मस्त आहे. दोन कप्पेच आहे त्याला. ही पण काही जास्त महागाची नव्हती, मीच आणलेली ही. असं चालता चालता मला आवडली म्हणून मी घेतली होती. लुक थोडंसं हा आपणच घेतली होती.
आपणच घेतली होती काहीतरी सहाशे रुपयाची.
लुक हा लुक छान दिसलं म्हणून घेतली होती. याच्या याच्यामध्ये सुद्धा बरंचसं सामान बसू शकतं. बाकी छोटे मोठे पाऊच वगैरे असे बरेचसे पर्सच्या आतमध्ये पडलेले असतात. हे पहा, एवढं असं पर्सचं आमचं कलेक्शन आहे, याच्यापेक्षा काही दुसरं कोणतं नाहीये. हे आहे, हेच भरपूर आहे करायसाठी.
हा मग काय.
परत जाऊन बसली याच्यात. बाई तुला करायचं काय हे? थांब मी म्हणते स्वीटी बघा, स्वीटी बघा परत कशी जाऊन बसली याच्यात.
उलटी गेली काय?
हा नाही सिम्बा गेला, सिम्बा तुला ठेवायचं का? हिला ठेव का हे बॉक्स साठी.
वर उलट कर ना, उलट कर ना.
हिला लय आवडलं हे बघ कसं कडत <laughs> ते बघ, लोळा लोळी कशी चालली
अजय, उलट कर ना. अरे उलट कर ना, असं आतमध्ये जाऊन दे ना.
गेली ती आज स्वतःहूनच गेलेली ते बघ.
आणि घे बंद करून टाकेल.
नको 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 खेळती बघ.
ए, तिला माझ्या वाट राहिली खेळती ती.
खेळून.
ए हे बॉक्स हिलाच ठेवा, तिला आवडलंय साठी. हा छोटीला आणि सिम्बाला ठेव इथं वरती ठेव, फेकून नको देऊया का.
हा. हम्म.
एक राहुली ती सकाळपासून याच्यात जाऊ राहिलेली हे बघ. बाय जाती बाहेर ती जाती. बाई तुला घर करायचं का हे घर? है ग सुटी सिम्बा घर करायचं तुला हे? ए गदड्या, ए गद्या, होय रे ए सिंबू. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंना धन्यवाद.